हाय, आजचा माझा व्हिडिओ आहे party menu कसा decide करावा. मला अनेक सजेशन्स लोकं विचारत असतात की आम्हाला थोडं पार्टी मेनूची सजेशन्स सांग. जर आपल्याला एज ग्रुप पहिला decide करायला लागेल की आपण कुठच्या एज ग्रुपला आपण पार्टी करतो आहे. तर एजेड असतील किंवा लहान मुलं असतील तर थोडं लेस स्पायसी फूड आपल्याला करावं लागतं. तर एखादं सूप, व्हेज क्लिअर किंवा non veg clear soup, main course, starter आणि स्वीट डिश असा मेनू आपण करू शकतो. जर हल्ली किटी पार्टीजना वगैरे पण ऑथेंटिक मराठी मेनू ठेवायचं पण खूप ट्रेंड आहे. म्हणजे मसाले भात, टोमॅटोचं सार, आळूवडी, मोदक असं टिपिकल ऑथेंटिक महाराष्ट्रीयन मेनू पण ठेवतात. नंतर व्हेज नॉनव्हेज स्टार्टर्समध्ये आपल्याला चिकन कटलेट, फिश कटलेट, नंतर प्रॉन्स कटलेट असे पण ठेवू शकतो. नॉन व्हेजमध्ये पनीर कटलेट, पोटॅटोचे कटलेट्स, नाहीतर एखादं आपल्याला पनीर साटे वगैरे असे पण आपण मेनू ठेवू शकतो. जरा वेगळा मेनू होतो तो. नंतर अनेक प्रकारचे सूप्स ठेवू शकतो, सॅलड्स ठेवू शकतो. जर ड्रिंक्स घेणार असतील तर ड्रिंक्सबरोबर फ्राईड आयटम्स न ठेवता शक्यतो गार्लिक ब्रेड किंवा एखादं बेक्ड आयटम ठेवावेत किंवा सॅलेड्स भरपूर ठेवावेत, बॉइल्ड एग्स ठेवावेत आणि चीज चेरी पायनॅपल हा अत्यंत सुंदर प्रकार ड्रिंक्सबरोबर लागतो. आणि दुसरं म्हणजे यामुळे आपले ड्रिंक्स आणि स्टार्टर्स बॅलन्स होतात, ॲसिडिटी होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. असे अनेक प्रकारचे मेनू आपण मिनिमाइज करून एखादा छान मेनू त्यातून तयार करू शकतो. बड्डे पार्टीचे मेनू, लहान मुलांच्या बड्डे पार्टीचे मेनू एकदम हँडी ठेवावेत आणि असे सुटसुटीत. मला तर असं वाटतं की एखादा पार्टीचा मेनू पण सुटसुटीत असावा, खूप अनेक प्रकार न ठेवता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे सांगा. तुमच्याकडे अनेक काही अजून टिप्स असतील तर मला पण सांगा, मग कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि अशा अनेक वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी माझ्या व्हिडिओजबरोबर stay tune with my video. Thank you, thank you very much.